प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागामध्ये सावनी आणि मुक्ता एकाच ठिकाणी एकत्र येतात. त्यावेळेला सावनी म्हणते, अगं मुक्ता इकडे कुठे? म्हणजे कळलं मला, माझं सुद्धा नवीन नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा मी सुद्धा अशीच या पार्लरमध्ये यायचे, कधी आयब्रो करायला, कधी हेअर ट्रीटमेंट करायला, कधी स्पा करायला असं येत असायचे. तुला पण याची तर सवय लागली ना. पण तुला सांगू का, सागर इतका रोमॅन्टिक नवरा होता ना की त्याला मी साधी आयब्रो केली ना तरीसुद्धा कळायचं. पण तुला त्याने ॲप्रिशिएट करायला खूप वेळ जाईल, कारण त्याने ॲप्रिशिएट करायला तुला मुद्दाम बघायला तर पाहिजे ना त्यांनी. तुला तो बघतच नाही तर तुला तो ॲप्रिशिएट कसं करेल? बरं ते सगळं जाऊ दे, नव्या लग्नाचे नवीन नवीन रोमॅन्टिक काही क्षण सांग ना. यावरती आता मुक्ता सांगते, हो तर रोमॅन्टिक क्षण आहेत की, म्हणजे ना तो मला हाताने जेवण भरवतो, मी त्याला हाताने जेवण भरवते, त्याचप्रमाणे तो मला गुलाबाचं फूल देतो आणि हे सगळं आम्ही सईच्या सांगण्यावरून करतो. असं म्हणत आता इकडे मुक्ताने सावनीला चांगलाच फटका दिलेला असतो. सावनी म्हणते काय? यावरती आता मुक्ता सांगते, हो तर, कारण ना आमच्या दोघांच्या मध्ये फिजिकली प्रेम नसलं तरी आम्ही सईचे आई बाबा म्हणून एकमेकांना समजून घेतो आणि सईवरती प्रेम करतो. याच्या आधी कधीही याच्या आधी कधीही सुद्धा ज्या वेळेला सईला गरज होती आई वडिलांची तेव्हा तिच्याकडे एकतर आई असायची किंवा बाबा असायचे, पण आत्ता आत्ता मात्र सईकडे तसं नाहीये. सईला जेव्हा वाटेल तेव्हा ती आई बाबा दोघांचाही हात धरू शकते आणि त्यामुळे आमची सई आनंदात, आम्ही ती दोघं जण आनंदात, सई म्हणून आम्ही आनंदात आणि आम्ही तिघं आनंदात म्हणून आमचं घर आनंदात आहे. त्यामुळे या लग्नामुळे आम्ही खूप खुश आहोत असं म्हणत सावनीला चांगलाच टोमणा मारत फटकारत मुक्ता सांगते, मला उशीर होतोय, मला एक अवॉर्ड मिळालेला आहे आणि त्या अवॉर्ड फंक्शनला मला जायचं आहे. असं म्हणत मुक्ता सावनीला तिथेच उभं करून निघून जाते. सावनी विचारच करत बसते. तोपर्यंत इकडे आता कोळ्यांच्या घरी माधवी हरलेली असते. त्यामुळे माधवीला शिक्षा म्हणून आता सगळेजण माधवीला सांगतात की तुम्ही गेटअप करायचंय. माधवी म्हणते नाही नाही हं, तुम्ही चिटिंग करताय. स्वाती म्हणते काकू तसं काही नाहीये, तुम्ही फक्त छान तयार व्हायचं. माधवी म्हणते ठीक आहे, बाजूलाच माझं घर आहे, मी जाऊन तयार होते. स्वाती म्हणते नाही नाही काकू तुम्ही इथेच तयार व्हायचं. त्यावरती इंदिरा म्हणते हो तर मी स्वतः मिनी स्वतःच्या हाताने तुला तयार करणार आहे, चला चला असं म्हणत कोळी स्टाईलने माधवीला तयार करण्यासाठी आता मात्र इकडे इंदिरा निघते. त्यावेळेला शेवंता म्हणते हो तर तुमचा आम्ही डान्स पण पाहिला, काय भन्नाट डान्स करता हो तुम्ही. यावरती माधवी म्हणते डान्स कोणता डान्स? त्यावेळेला शेवंता सांगते अहो असं काय, हळदीचा डान्स बघितला की तुम्ही तुमचा आम्ही. यावरती माधवीला विश्वास बसत नाही, हे काय बोलतायत, कोणत्या डान्सबद्दल बोलतायत, माधवीला काही कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता हर्षवर्धनच्या घरी तन्वी आलेली असते. तन्वीला हर्षने आपण सागरला कसं अडकवलंय हे सगळं सांगितलेलं असतं. तन्वी म्हणते वाव हर्ष, तू इतका हुशार निघशील असं मला वाटलं नव्हतं. आता आपल्या बाजूने हे केस लढण्यासाठी हा पॉइंट आपल्याला उपयोगाचा ठरेल.
पण या सगळ्यामध्ये सावनी खूप चिडते आणि म्हणते, काय चाललंय तनू तुझं, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला मजा वाटते का? आणि ती आता हर्षवर चिडते आणि म्हणते, या सगळ्याचा मला बाजार करायचा नाहीये. तन्वी म्हणते, अगं सोशल मीडियावरती ही बातमी आल्याशिवाय तुला सिंपती कशी मिळणार? यावरती सावनी सांगते, सोशल मीडियावरती ही जर बातमी आली की सई ही सागरची नाही हर्षवर्धनची मुलगी आहे तर माझ्या कॅरेक्टरवरती बोटं ठेवली जातील. यावरती तन्वी म्हणते, अगं असं काय करतेस, इथे ना सोशल मीडियावरती एखादी गोष्ट आल्याशिवाय ती गोष्ट मोठी होतच नाही. या गोष्टीचा आपण फायदा करून घेतला पाहिजे आणि त्या गोष्टीमुळे तुझी काहीही बदनामी होणार नाही. यावरती हर्षवर्धन म्हणतो, तनू तुला जे करायचं ते तू काहीही कर, पण लवकरात लवकर ही केस ओपन होऊन सई आता माझ्याकडे आलीच पाहिजे. असं म्हणत हर्षवर्धन काहीही करून साम दाम दंडभेद या सगळ्याचा वापर करून सईला आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करत असतो आणि सावनीला या सगळ्यामध्ये आपला अपमान वाटत असतो. तोपर्यंत इकडे आता इंद्रा आणि तिच्या मैत्रिणी माधवीला तयार करतात. छानपैकी तोडे, बांगड्या, पाटले आणि कर्णफुलं सगळे कोळ्यांचे दागिने घालून माधवीला भरगच्च दागिने घालून पूर्णपणे कोळी बनवून आता मात्र तिच्या डोक्यामध्ये वेण्या, हार, तुरे सगळं घातलं जातं आणि माधवी पूर्णपणे कोळी दिसायला लागते. स्वाती आता माधवीला तयार करून बाहेर घेऊन येते आणि शेवंता आणि बाकी सगळ्या मैत्रिणी पाहतच बसतात की ही माधवीताई आत्तापर्यंत इतक्या साध्या दिसणाऱ्या कोळी वेशात सुद्धा किती उठून दिसतायत. सगळेजण माधवीकडे पाहायला लागतात. माधवी थोडीशी लाजते पण माधवी खरंच खूप गोड दिसत असते. इंदिरा म्हणते, खरंच माधवीताई काय दिसताय तुम्ही, म्हणजे तुम्ही इतक्या गोड दिसताय कोळी वेशामध्ये, तुमची शिक्षा एकदम पूर्ण झाली. असं म्हटल्यावरती आता माधवी सांगते, हो तर माझी शिक्षा पूर्ण झाली असली तरी सुद्धा माझा गेम नाही पूर्ण झालेला आहे, माझा गेम खेळायचा अजून बाकी आहे. आता बायका विचार करतात, अजून ही हारली तरी हिला कसला गेम खेळायचा आहे. माधवी सांगते, एका खेळामध्ये मी हरले असले तरी माझा गेम तुम्ही सगळ्यांनी मिळून खेळायचा आहे. स्वाती सांगते, तुमचा एक फोटो काढून तुमच्या पोरीला पाठवते, कशी खुश होईल बघा तुम्हाला बघून. असं म्हणत स्वाती फोटो काढत असते. त्यावरती माधवी सांगते, आता मी सांगते तसा गेम खेळायचा, तुमच्या पद्धतीने मी गेम खेळले, आता माझ्या पद्धतीने तुम्ही गेम खेळायचा. इंदिरा म्हणते, आत्ता कसला गेम, झाली आपली पार्टी, इतक्या तुम्ही सुंदर दिसताय, बस बस गेम बिम राहू दे. पण माधवी काही ऐकायला तयार नसते, तिला काहीही करून गेम हा खेळायचाच असतो. मग आता माधवी सांगते, मी सांगते त्या पद्धतीने सगळ्यांनी उभं राहायचं आहे. मी एक डान्स दाखवेन, ज्याप्रमाणे तुम्ही कानामध्ये गुजगोष्टी केल्यात, कानगोष्टी, तशाच तुम्ही डान्सच्या स्टेप एक एक करत पुढे फॉरवर्ड करायच्या आणि शेवटी जी व्यक्ती असेल तिने जर डान्स अचूक ओळखला तर त्या व्यक्तीला बिग बक्षीस मिळेल आणि जर डान्स नाही ओळखला तिला सुद्धा शिक्षा मिळेल. असं म्हणत आता इंद्राचाच डाव इंद्रावती उलटवण्याचा माधवीने केलेला प्रयत्न खूप भन्नाट असतो.
आता सगळ्यांना तयार व्हायला लागतं, कारण माधवीने पण स्पोर्टिंगली तयार होत या सगळ्यांचे गेम खेळलेले असतात. सगळेजण एका लाईनमध्ये उभे राहतात. सगळेजण उभे राहिल्यावरती माधवी सगळ्यात शेवटी, इंद्रा सगळ्यात पहिली. मग माधवी आता ॲक्टिंग करून आता डान्स दाखवते. तो डान्स पुढची बाई बघते आणि वेडावाकडा कसा तरी डान्स तिसऱ्या बाईला दाखवते. तिसरी बाई अजून वेडावाकडा चौथ्या बाईला दाखवते. चौथी बाई स्वातीला, स्वातीनंतर शेवंता आणि शेवंता नंतर येते आता वेळ ती इंद्राची. इंद्राला शेवंता डान्स दाखवते आणि म्हणते हे बघ असा डान्स करायचा आहे. मग इंद्रा तो डान्स आपल्या कोळी स्टाईलने करून दाखवते. त्यावरती हसत हसत आता माधवी सांगते तुम्ही हरलात इंद्राताई, तुम्ही हरलात, असा डान्स हा करायचाच नव्हता, हा डान्स असा होता. असं म्हणत माधवी खो खो हसते आणि आपल्या अपमानाचा अचूक बदला घेतलेला असतो. इकडे सागरने आपल्या वकिलांना बोलवलेलं असतं. वकील सांगत असतात, सागर सर नक्की काय झालंय, म्हणजे मला इथे बोलवण्याचं कारण तरी काय? तुम्ही तातडीने मला बोलवून घेतलं पण कारण काही सांगत नाही आहात. पण सागरच्या डोक्यामध्ये विचार मात्र तेच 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 चालू असतात. त्याला हर्षवर्धनने सांगितलेलं आठवत असतं, त्याला कोर्टामध्ये मुक्ताची बाजू आठवत असते, त्याला घरामधलं वातावरण, सईसाठी घरच्यांचं असलेलं प्रेम आठवत असतं. या सगळ्यामध्ये आता सागर एकदम अडकल्यासारखा झालेला असतो. सईची कस्टडी हर्ष आणि सावनीला द्यावी तरी प्रॉब्लेम, नाही द्यावी तरी प्रॉब्लेम. त्यावेळेला वकील म्हणतात, बोला की तुमच्या मनात काय चाललेलं आहे? सागरचं लक्षच नसतं, त्याला आता सईचं आपल्यासाठीचं प्रेम हे सतत आठवत असतं आणि तो विचार करत असतो, खरंच सईची कस्टडी देऊन मी खुश राहू शकेन का? त्याच वेळेला वकील म्हणतात, सागर सर बोला की तुम्ही काही बोलतच नाही आहात, मला अर्जंटली इकडे बोलावून घेतलं, तुमचं काही काम होतं का? यावरती आता मात्र सागर म्हणतो, जर मी आत्ता सईची कस्टडी हर्षवर्धन आणि सावनी यांना दिली तर काही प्रॉब्लेम येईल का? त्यावरती आता वकील म्हणतात, तुमचं म्हणणं मला काही कळतच नाहीये, ही कस्टडी मिळवण्यासाठी आपण जीवाचं रान केलं आणि तरीसुद्धा आता ही कस्टडी त्यांच्याकडे देताय, म्हणजे त्यांचा काय संबंध आपल्या सईसोबत? आणि ती सावनी जरी सईची आई असली तरी तिला सईबद्दल काय वाटते हे आपण बघितले ना, तिला हॉस्टेलला ठेवून हिला पार्ट्या करण्यामध्ये इंटरेस्ट असतो आणि अशा बाईकडे तुम्ही आपल्या सईला सोपवताय, जिला मिळवण्यासाठी जीवाचं रान केलं, जिची कस्टडी घेण्यासाठी खूप मोठी बाजी मारली, तरी सुद्धा आत्ता असं करताय. सागर म्हणतो, तुम्ही जे बोलायचं ते बोलून घ्या, कारण जे मी आता घरच्यांना पण सांगणार आहे ते सुद्धा माझ्यावरती असेच चढणार आहेत, त्यामुळे ज्याला माझ्या आता बोलायचं आहे ते बोलून घ्या, पण माझा निर्णय पक्का झाले, मला आता सईची कस्टडी सावनी आणि हर्षवर्धन द्यायचं आहे. वकील म्हणतात, तुम्ही असं नक्की करताय तरी काय आणि असा विचार करण्यामागचं कारण तरी काय? आता सागर कारण सांगू इच्छित नसतो. सई ही माझी मुलगी नाही, हर्षवर्धनची आहे, सावनीने मला चीट केलं होतं हे सांगण्यात काही फार मोठेपणा वगैरे नसतो. मग आता सागर गप्प बसतो आणि म्हणतो, हो मी घरी सांगितल्यावरती गोंधळ होणार आहे, तुमचा पण गोंधळ झाला असेल, पण तरीसुद्धा मला सईची कस्टडी ही आता हर्ष आणि सावनीकडे द्यायची आहे. तोपर्यंत इकडे आता सांगत असते तन्वी, एक लक्षात घे, हे बघ तुला ना सिंपती मिळेल, तुला अख्ख्या जगासमोर तुझं खूप कौतुक होईल की एक बिचारी आई आपल्या मुलीसाठी लढती आहे आणि तिच्या नवऱ्याने तिला त्रास दिलेला आहे. तू फक्त गरीब बिचारी बनून राहा, बाकी काही करू नको. हा फक्त सिंपतीचा गेम आहे, तू सिंपती गेन कर, अख्खी दुनिया तुला सिंपती देईल. यावरती आता मात्र सावनी म्हणते, पण माझं अस्तित्व काय? हे बघ हर्ष, माझ्यासोबत तू लग्न कर. हर्ष म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. मग सावनी खुश होते आणि म्हणते, खरंच हर्ष? हर्ष म्हणतो, माझी फक्त एकच अट आहे की सई या घरात येऊ दे. सावनी म्हणते, म्हणजे तू माझ्याशी कधीच लग्न करणार नाहीस? हर्ष म्हणतो, असं कसं? आत्ताच्या ह्या केसमध्ये तू आमची साथ दे. तू न स म्हणजे सई ही माझी मुलगी आहे हेच कोर्टासमोर सांग, मग आपल्याला सईची कस्टडी मिळेल, आपण लग्न करू. आता सावनी परत एकदा हर्षवर्धनच्या जाळ्यात अडकते आणि त्याला ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसंच करेन असं म्हणते. मग हर्षवर्धन तिला मिठीत घेतो आणि तन्वीला थम्सअप करतो की आपण सावनीला बरोबर बाटलीत उतरवलंय. दोघांनी आता मिळून प्लॅन करत सावनीलाच मूर्ख बनवत या सगळ्यामध्ये सईची कस्टडी मिळवण्यासाठी खूप मोठा डाव रचलेला असतो. मग आता हर्षवर्धन खुश होतो आणि तो आता सईला कॉल करतो आणि म्हणतो, सई बाळा, तू कुणासारखी दिसतेस ग? तुझ्या मम्मासारखी दिसतेस, बाबासारखी दिसतेस की अजून कुणासारखी? सई म्हणते, मला नाही माहिती मी कुणासारखी दिसते. हर्षवर्धन म्हणतो, मग एक, एक काम कर, तुझ्या बाबांना विचार की तू कुणासारखी दिसतेस म्हणून. मग आता भोळी भाबडी सई लगेच हर्षचं बोलणं ऐकून सागरकडे येते आणि बाबा मी कुणासारखी दिसते, बाबा मी कुणासारखी दिसते असं विचारायला लागते. चिडलेला सागर आता अधिकच चिडतो आणि म्हणतो, शांत हो. त्याच वेळेला तो आता सईला धक्का देतो. मग इथे बापू येतात, सईला धरतात आणि सगळेच जण खूप चिडतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, घरातील मोठ्या माणसांना मान द्यायचा नाही, लहान माणसांशी असं वागायचं, या माणसाला शिक्षा तर झालीच पाहिजे. मुक्ता आता सागरला शिक्षा करायला निघाले, पण मुक्ता त्याचसोबत सई सागरची डी एन ए टेस्ट करून ती पॉझिटिव्ह आणून हर्षवर्धनला तोंडावरती आपटवणार आहे आणि मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे.